लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी निवडणूक आयोगाने आज अधिसूचना जारी केली आहे. इच्छुक उमेदवारांनी 4 एप्रिलपर्यंत आपले उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. दरम्यान उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीच्या आर्थिक व्यवहार करण्यासाठी स्वतंत्र बँक खाते नव्याने उघडावे. हे खाते उमेदवाराला स्वतःचे संयुक्तरित्या काढता येईल. सदर बँक खाते नामनिर्देशपत्र दाखल करण्यात किमान एक दिवस अगोदर उघडलेले असणे आवश्यक असून यात केवळ निवडणुकीशी संबंधित व्यवहार करायचे आहेत.
नामांकन 28 मार्च 2024 रोजी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख. 4 एप्रिल 2024 रोजी नामांकनाची छाननी. 5 एप्रिल 2024 रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख. 8 एप्रिल 2024 रोजी मतदान. 26 एप्रिल 2024 रोजी. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात 8 लोकसभा मतदारसंघात निवडणुका होणार आहे. यात परभणी, नांदेड, हिंगोली हे मराठवाड्यातील 3 तर बुलडाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अकोला या 5 मतदारसंघांचा समावेश आहे. नांदेडमध्ये पुन्हा चव्हाण विरुद्ध चिखलीकर असा सामना होणार आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेस नांदेड लोकसभा मतदारसंघात कोण उमेदवार असणार असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चित झाला होता. याचे उत्तर आता मिळाले आहे. काँग्रेसने नांदेडमध्ये माजी आमदार वसंतराव बळवंतराव चव्हाण या स्थानिक पातळीवरील बड्या नेत्याला मैदानात उतरवले. परिणामी या मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीसारखीच पुन्हा एकदा काँग्रेसचे चव्हाण विरुद्ध भाजपचे चिखलीकर असा सामना रंगणार आहे. हिंगोलीमध्ये लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून अखेर शिवसेनेला देण्यात आली असून या ठिकाणी शिवसेनेने माजी आमदार नागेश पाटील आष्टीकरांच्या रूपाने नवीन चेहऱ्याला संधी दिली. त्यामुळे आता महाविकास आघाडीसोबत शिवसेना नेता उमेदवार सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. तर शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी अजून जाहीर झाली नाही. परभणीमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उबाठा गटाने विद्यमान खासदार संजय जाधव यांच्या निष्ठेला न्याय देत पुन्हा एकदा उमेदवारी दिली. 2 वेळा जिंकण्याचा अनुभव गाठीशी असणाऱ्या जाधव यांना तिसऱ्यांदा मैदानात उतरवण्यात आले आहे. तर महायुतीकडून रासपचे नेते महादेव जानकर परभणी मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी चर्चा होत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.